नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, ह्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. जिवलग मित्र श्री अक्षयभाऊ राजपूत, मार्गदर्शक पैलवान राजभाऊ लोणारी आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर खैरमोडे, माननीय अध्यक्ष, भोई समाज युवा मंच सदस्य, ग्राहक पंचायत येवला शाखा.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे जुगारासंदर्भातली. तीन पाणी जुगार खेळताना जुगारी पोलिसांच्या ताब्यात. nashik जिल्ह्यातील येवल्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जुगार अड्ड्यावर छापा टाकून दहा लाखाहून अधिक मुद्देमाल हस्तगत केला आहे. जुगार खेळणारे जुगारी देखील पोलिसांच्या ताब्यात आले आहे. येवले शहर परिसरात अवैध व्यवसाय गुन्हेगारी कमी व बंद करण्याच्या उद्देशाने स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने अशा धडक कारवाईची सुरुवात केली आहे. यापूर्वी अशा धडक कारवाईमध्ये अनेक गुन्हे उघडकीस आले असून गुन्हेगारांवर कारवाई केली आहे. बाबुळगाव परिसरात सुमारे चार ते पाच जण तिरट नावाचा जुगार खेळताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात पकडले व कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये रोख रक्कम, वाहन, मोबाईल व इतर जुगाराचे साहित्य मिळून सुमारे दहा लाखाचे साहित्य व रोकड जमा करण्यात आली आहे. आरोपींना येवला शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. अशा धडक कारवाईमुळे नागरिक त्यांचे कौतुक करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.